Shivaji Maharaj, Mahatma Jyotiba Phule, doctor Babasaheb Ambedkar, Savitribai Phule, Jijamata, Ramabai, सर्व महापुरुषांना वंदन करून मी सर्वप्रथम चंदूकाका सराफ दालनातील सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. कारण जरी हा तुमचा कमर्शियली जे काही इनॉग्रेशन असेल, हे काय केलंय, त्यात तुम्ही आम्हाला शेतकरी दिनानिमित्त सहभागी करून घेतलं. कारण आज व्यवसाय उंचावताना आपण कामगार शेतकरी दिन साजरा करता. ज्यावेळेस मला माने सरांनी सांगितलं की आम्ही हे दिन साजरे करतो सर, आणि तुमचे हे कार्यक्रम आम्ही हडपसर गावात पाहतो, योग्य लोकांचा सन्मान आमच्याकडनं या दिवशी होणं गरजेचं आहे. मी हा म्हटलं, आमच्या या प्रतिष्ठानच्या कामामध्ये हडपसर गावामध्ये जे काय आम्ही हा उपक्रम करतो याच्यामध्ये विविध जातीचे प्रत्येक समाज घटक आहेत. हे विलास शेलार सर आहेत, या विद्याताई होडे आहेत, जय भाऊ देशमुख आहेत, सतीश विषय आहेत, मोहन चिचकर पाथरीचे अध्यक्ष आहेत, अण्णा आप्पा धायगुडे हे धनगर उन्नती मंडळाचे अध्यक्ष आहेत, सचिन अल्लाटे हे सिद्धार्थ बुद्ध विहाराचे अध्यक्ष आहेत, हे प्रत्येक हे समता परिषदेचे अध्यक्ष आहेत. प्रत्येक विविध विविध काम करणारे, विविध घटकात काम करणारे ही लोक आहेत. आणि ज्यावेळेस महात्मा फुलेंचं जयंती करायची किंवा महाराजांची जयंती करायची किंवा आंबेडकरांची जयंती करायची, तर ही त्या त्या गल्लीत होते. म्हणजे आंबेडकरांची जयंती फक्त बुद्धविहारात होते, महाराजांची जयंती चौकात होते, फुलेंची जयंती, उमाजी नायकांची जयंती एका कोपऱ्यात होते. परंतु आम्ही हा असा उपक्रम तयार केला की सर्वजण एकत्र आलो आणि गावाच्या वेशीवर, गावाच्या तलाठी ऑफिसच्या प्रांगणामध्ये एक गावाचा उपक्रम केला. आम्ही सर्व समाजाचे एकत्र येऊन सर्व महापुरुषांच्या जयंत्या करतो, कारण या महापुरुषांनी काम करताना कुठला जातीभेद केला नाही, मानवतेसाठी काम केलं. परंतु मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी प्रत्येक महापुरुषाला आपल्या जवळ घेतला, प्रत्येक समाजाने आपला महापुरुष वाटून घेतला, परंतु हे आपल्याला योग्य नाही. दिशादर्शन पुढच्या पिढीला सांगण्यासाठी की ह्या सर्व महापुरुषांनी आपल्या सर्वांसाठी काम केले, म्हणून आपण त्यांचे विचार या नव्या पिढीला देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही हे काम करतो आणि आमच्या ह्या कामाला तुम्ही इथं येऊन आमचा सन्मान केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. शेतकरी हा, शेतकऱ्याचं तर काय, आपण सर्वांचा जन्म शेतीतील, प्रत्येकाकडे शेती आहे, परंतु या भारताचा 70% भाग शेतकरी होता, परंतु आज ती परिस्थिती राहिली नाही. प्रत्येकाची शेती विकून त्याचे मॉल झाले, सोसायट्या झाल्या, परंतु हे सगळं होत असताना शेतकरी जर जगला नाही तर आपण कुठलंहीच काम करू शकत नाही. कारण शेतकऱ्यांनी जर धान्यच पिकवलं नाही तर आपण काय करणार? म्हणून या शेतकऱ्याचा सन्मान नुसता राखून चालणार नाही, तर त्याचा आदर केला पाहिजे आणि शेतीसाठी आपण पूरक असं वातावरण तयार केलं पाहिजे. आपण सर्वांनी शेतकऱ्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.